श्री स्वामी समर्थ मित्रांनो श्रावण महिन्यात ही एक गोष्ट गाईला खाऊ घाला तुमची गरिबी दरिद्र दूर होईल तर मित्रांनो माता देवी पार्वती भगवान शिवाला म्हणते हे भगवान श्रावण महिन्याच्या उपवासात गाईला कोणते फळ खायला दिल्याने पुण्य प्राप्त होते गाईला भाकरी दिल्याचे काय परिणाम होतात आणि गाईच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने रोग दूर होतात भगवान शिव म्हणतात हे पार्वती आज तू गाईला संपूर्ण जगाची माता मानली आहेस आणि संपूर्ण जगाच्या तेहतीस कोटी देवी देवतांचा गाई ही गंधर्वाचा वास आहे हे देवी पार्वती तुझ्या या प्रश्नांची उत्तरे देण्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ज्याच्या ज्याच्या श्रवणाने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात तेव्हा माता पार्वती म्हणाली हे भगवान यामुळे संपूर्ण मानव जातीला फायदा होईल आणि हे माझे परम सौभाग्य आहे की श्रावण महिन्यात गायीची सेवा केल्याने लोकांना सुख समृद्धी आणि इच्छित फळ मिळते भगवान शिव कथा सांगायला सुरुवात करतात पृथ्वीवर दिलीप नावाचा राजा होता महाराज दिलीप हे धर्माचे पालन करणारे आणि प्रजेला सदैव सुखी ठेवणारे होते सुनंदा दिलीपची पत्नी होती पण अनेक वर्ष उलटून गेली तरीही राणीला मूल झाले नाही तेव्हा महाराज दिलीप एकटे बसून विचार करू लागले की मी कधीच कोणते पाप केले नाही आणि माझे सर्व कार्य नेहमीच धर्माच्या मार्गाने केले आहे माझ्या नशिबात काय लिहिले आहे असा विचार करून तो खूप काळजीत पडला मग त्याच्या मनात एक विचार आला की ही समस्या फक्त गुरु विशिष्टच सोडू शकतात आणि तेच मला माझ्या दोषांबद्दल सांगू शकतात आणि पुत्रप्राप्तीसाठी काही उपाय देखील सांगतील महाराज दिलीप आपल्या पत्नीसह आश्रमात गुरूंकडे पोहोचले गुरुजींनी महाराज दिलीप यांचे स्वागत केले वि विशिष्टजी महाराज दिलीपला म्हणाले हे राजा तुझे आणि राणीचे आज अचानक इथे येण्याचा उद्देश काय आहे एका महान सम्राटाला आपले राज्य सोडून या जंगलात का यावे लागले इवा कुळातील सर्व राजे पुत्रांना जन्म देऊन तपश्चर्या करण्यासाठी जंगलात जातात पण तुम्ही तर तरुण आहात आणि नुकतेच तुम्ही राज्याचा भार आपल्या हातात घेतला आहे तुला अजून मूल देखील झालेले नाही तुझ्यासारख्या महान सम्राटाला हे शोभत नाही महाराज म्हणाले गुरुदेव मी तपश्चर्या करायला आलो नाही तुमच्याकडे मदत मागायच्या उद्देशाने आलो आहे कृपया मला मदत करा मला खूप वेदना होत आहेत तेव्हा महर्षी अगस्त्य म्हणाले हे राजा तुमच्यासारख्या महान सम्राटाला मदतीची गरज का आहे तुम्ही स्वतःच रक्षण करण्यास सक्षम आहात महाराज दिलीप म्हणतात हे गुरुदेव मला हे जाणून घ्यायचे आहे की मला आजपर्यंत कोणत्या दोषामुळे पुत्रप्राप्ती झाली नाही कृपया करून तुमच्या दैवी शक्तीने मला दोष सांगा आणि तो दोष दूर करण्याचा उपाय देखील सांगा संतांशिवाय माझे जीवन निरर्थक आहे महर्षी अगस्त्य म्हणतात हे राजा मी तुम्हाला नक्कीच मदत करेल मग महर्षी अगस्त्य त्यांच्या दिव्यदृष्टीने महाराजांच्या भूतकाळात डोकावू लागले आणि त्यांना राजाची एक चूक कळाली ज्याने तुम्हाला ज्ञान नाही तुला माहीत नाही की इंद्रलोकात देवराजांना भेटून तू परत येत होतास तेव्हा वाटेत एका कल्पाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या गाई आणि तिच्या वासराकडे तू दुर्लक्ष केलंस ती गाई आणि तिचे वासरू भुकेल्ले होते त्या गाईने तुझ्याकडे मदत मागितली पण तू त्यांच्याकडे दुर्लक्ष केली तू तु तु तुझ्या आनंदात हरवून गेलास आणि तू त्या गायीची हाकही ऐकली नाहीस तुझी कृतज्ञता पाहून गाई खूप दुःखी झाली आणि तुला शाप दिला हे मनुष्य गाईला कष्टात पाहून तिला मदत करत नाही भुकेलेल्या गाईला खाऊ घालत नाही ते महापाप आहे आणि गाईच्या शापामुळे तुला संतान होत नाही अशा प्रकारे महर्षी अगस्त्यांनी महाराज दिलीपला आपली चूक सांगितली जे ऐकून महाराज खूप दुःखी झाले आणि पश्चाताप करून म्हणाले हे देवा मला क्षमा करा माझ्या मूर्खपणामुळे गाईला आणि तिच्या कोमल वासराला इतका त्रास सहन करावा लागला गाईची निशब्द सेवा करू न शकल्याचा अधिकारही मला नाही हे गुरुदेव मला माझी चूक सुधारायची आहे कृपया मला काही उपाय सांगा ज्याने मी या गंभीर पापातून मुक्त होऊ शकेल माझा गुन्हा माफीसाठी योग्य नाही पण तरीही मला प्रायचित्त करायचे आहे मग महर्षी अगस्त्य म्हणू लागले हे राजा असे दुखी होऊ नकोस या पापातून मुक्त होण्याचा निश्चित मार्ग आहे तू माझ्या आश्रमातील नंदिनी नावाच्या गायीची सेवा कर ती त्याच कामधेनू गायीची कन्या आहे जिला तुम्ही तुमच्या पत्नीसह मदत केली नाही तुम्ही त्या गायीची सेवा करा आणि तिची पूजा आराधना करा ती तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी नक्कीच मदत करेल नंदिनी गाय बाहेरून त्या आश्रमात प्रवेश करते ती गाय येताना पाहून महर्षी अगस्त्य म्हणाले हे राजा ही नंदिनी गाय जी केवळ आमचे स्मरण करते ती स्वतःहून आली आहे ही गाय तुमचे दुःख नक्कीच दूर करेल वनातील नंदिनी गायीच्या मागे तुम्ही जा जंगलात राहणाऱ्या वन्य प्राण्यांपासून तिचे संरक्षण करा आणि आश्रमात परतल्यावर राणी सुनंदा यांनी या गायीची सेवा करावी ही गायी तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्तीचे वरदान देईल महाराजांनी महर्षी यांना वचन दिले सकाळी राणीने गायीची पूजा केली आणि महाराज गायीला चरायला जंगलात घेऊन गेले ती गाय चरायला लागली की महाराज तिच्या मागे जायचे आणि हिरवे गवत आणायचे आणि ती गाय झाडाखाली बसल्यावर ती गाय चरायला सुरुवात करायची तेव्हा महाराज गायीचे संरक्षण करायचे तिच्या डोक्यावरून हात फिरवायचे अशा प्रकारे नंदिनी गायीची सेवा करायची जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा गायीला घेऊन आश्रमात परत आले आश्रमात परत येताच गायीने तिच्या खुरांनी महाराजांच्या अंगावर धूळ अडव उडवली त्यामुळे महाराजांचे शरीर अशुद्ध महाराजांचे शरीर पवित्र आणि शुद्ध झाले आणि त्यांचे सर्व पापे नष्ट झाले मग महाराणी सुनंदा यांनी पुढे येऊन नंदिनीचे स्वागत केले आणि गाईची विधीपूर्वक पूजा केली आणि वारंवार तिच्या चरणी डोके टेकवले मग त्या गाईला प्रदक्षिणा करून ती हात जोडून त्या गाई समोर उभे राहिली तेव्हा त्या गाईने त्या राणीची पूजा स्वीकारली आणि राणीकडे पाहिले गाईने राणीकडे पाहताच ती अत्यंत पवित्र झाली अशा प्रकारे महाराज दिलीप यांना त्या नंदिनी गाईची सेवा करत वीस दिवस गेली त्यानंतर एकविसाव्या दिवशी महाराज गाईला घेऊन जंगलात गेले तेव्हा ते, ते चढत चढत हिमालय पर्वतावर गेली आणि महाराजही तिच्या मागोमाग त्या पर्वतावर उभे राहून त्या हिमालय पर्वताचे सौंदर्य पाहत होते इतक्यात सिंहाने नंदिनी गायीला पकडले तावडीत अडकलेल्या नंदिनी गायीचा आक्रोश महाराज दिलीप यांना ऐकू आले नाही नंदिनी गाय दयनीय आवाजात म्हणू लागली हे राजा माझे कर राजाने गायची हाक ऐकताच एक एका भयंकर सिंहाने गाय पकडल्याचे पाहिले आणि त्या गायीच्या डोळ्यांतून अश्रूची धारा वाहत होती ते पाहून महाराज व्याकुळ झाले आणि त्यांनी ताबडतोब आपला बाण काढून धनुष्याच्या तारावर ठेवला आणि त्याचवेळी सिंहाला मारण्यासाठी ती तार ओढली सिंहाने महाराजांकडे पाहिले आणि महाराजांचे शरीर सुन्न झाले त्यांची शक्ती क्षीण झाली त्यांचे सर्व सामर्थ्य नष्ट झाले आता तो बाण सोडण्याची ताकदही त्यांच्यात उरली नाही मग सिंह त्या राजाला म्हणू लागला हे राजा माझ्यावर हल्ला करणे तुझ्या सामर्थ्यात नाही कारण भगवान शिव माझ्या पाठीवर पाय ठेवून नंदीवर बसलेत म्हणूनच मला मारण्याचा प्रयत्न करू नको आणि येथून परत जा निर्मात्याने आज या गाईला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे म्हणून त्यात हस्तक्षेप करू नका मला माहीत आहे की तू सूर्यवंशात जन्मलेला राजा आहेस या हिमालय पर्वतावर भगवान शिवाची माया पसरली आहे म्हणून तू लगेच इथून निघून जा महाराज बोलू लागले हे मृगराज कृपया या गायला मारू नका ही नंदिनी गाय महर्षी विशिष्टांची इच्छा पूर्ण करणारी आहे तिला मारल्यास फार मोठे पाप होईल गुरुदेवांनी मला या गायीचे संरक्षण करण्याचा आदेश दिला आहे तुम्ही भगवान शिवाचे भक्त आहात तुमच्या हातून गाई सोडवणे मला अशक्य आहे म्हणून हे मृगराज या गायीच्या बदल्यात मी तुला माझे शरीर अर्पण करतो म्हणजे तुझी भूक भागेल आणि गाईचेही रक्षण होईल आणि माझे वचन देखील पूर्ण होईल गायींच्या रक्षणासाठी माझ्या प्राणाची आहुती दिल्यानेच मला उत्तम मार्गाची प्राप्ती होईल असे बोलून राजाने हात जोडून सिंहासमोर बसले आणि डोळे मिटले तेव्हा अचानक राजाला शब्द ऐकू आले बेटा उठ तुझ्या सेवेने कृतज्ञतेने आणि धर्माचे पालन केल्याने मला खूप आनंद झाला आहे हे ऐकून राजा उठून उभा राहिला आणि समोर गाय पाहिली आणि सिंह कुठेच दिसत नव्हता तेव्हा नंदिनी गाय राजा दिलीपला म्हणू लागली हे राजा मी माझ्या भ्रमाने सिंहाचे रूप धारण केले आहे मी तुझी परीक्षा घेतली यमराज तुला पकडण्याचा विचारही करू शकत नाही तू माझ्या रक्षणासाठी जीव द्यायला तयार होतास म्हणूनच मी तुझ्यावर खूप आनंदी आहे आत्ता तू मला वरदान माग तुझी जी इच्छा आहे ती मी नक्कीच पूर्ण करेल असे सांगून महाराज दिलीप म्हणाले हे गाई तू माझ्या मनातील इच्छा जाणून घे कृपया मला पुत्रप्राप्तीचे वरदान दे नंदिनी गाय म्हणाली बेटा त्या पाण्याच्या कुंडात माझे दूध आहे ते पेऊन घे ज्याने तुला एक अत्यंत हुशार आणि प्रतिभाव मुलगा प्राप्त होईल महाराज दिलीप म्हणाले हे माते तुझे गोड वचन ऐकून मी तृप्त झालो आहे आता तू माझ्याबरोबर आश्रमात ये मी तुझी पूजाविधी पूर्ण करून मी तुझे अमृत समान दूध पितो त्यानंतर महाराज दिलीप त्या गाईला आश्रमात घेऊन गेले तेव्हा राणी सुनंदाने त्या गाईची पूजा केली तेव्हा गाई म्हणाली हे राणी जर तू माझ्या पाठीला हात लावलास तर तुला खूप हुशार बलवान आणि विद्वान मुलगा मिळेल त्यानंतर राणीने गाईच्या पाठीला स्पर्श केला आणि तिचं अमृतसारखं दूध प्रसाद म्हणून ग्रहण केलं त्यानंतर राणीने विधिवत गाईची पूजा विधी केली राजा आणि राणीने श्रावण महिन्यात उपवासाला गाईला केळीचा प्रसाद खायला दिला त्यामुळे त्यांचे इतर दोषही नष्ट झाले आणि पुण्यप्राप्ती झाली त्या दोघांचा आनंद पाहून महर्षी म्हणाले हे राजा आत्ता ही गाय तुमच्या दोघांवर प्रसन्न आहे जो कोणी गायीची सेवा करेल तिची प्रदक्षिणा करेल त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल जो कोणी गायीचे रक्षण करतो त्याला कधीच दुःख येत नाही गायीचे दूध पिणारा सर्व रोगांपासून दूर राहतो जो गाईच्या पाठीवरून हात फिरवतो तिच्या कुबड्याला स्पर्श करतो जो गाईचे दान करतो त्याचे सर्व दोष आणि पापे नष्ट होतात गाय सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे म्हणून नेहमी तिचे रक्षण करावे तिची पूजा केली पाहिजे असे केल्याने मनुष्याला सर्व सुखाची प्राप्ती होते आणि त्याचे दारिद्र्यही नाहीचे होते जी स्त्री गाईला भाकर पोळी खायला देते तिला सौभाग्य प्राप्त होते गाई ही समस्त पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे त्यामुळे गाईचं रक्षण तसेच तिला भोजन खायला द्या इतके केल्याने सुद्धा मनुष्याला ऐश्वर प्राप्त होते दरिद्र्याचा नाश होतो अशा प्रकारे महाराज दिलीप यांनी गायीची सेवा केल्यामुळे त्यांना पुत्र प्राप्त झाला त्या मुलाचे नाव रघु ठेवण्यात आले त्यानंतर त्यांचा वंश रघुवंश या नावाने प्रसिद्ध झाला भगवान शिव म्हणाले पार्वती आता मी तुला सांगतो की श्रावण महिन्यात गोमातेला केळीचा प्रसाद खायला दिल्याने तसेच श्रावण सोमवारच्या दिवशी व्रत करताना जर कोणी गोमातेला केळीचे फळ खाऊ दिले तर त्यांची सर्व पापे नष्ट होतात तो सर्व दुर्गुणांपासून मुक्त होतो आणि त्याचे श्रावणातील व्रत देखील सफल होते केळीचे फळ गाईला खूप प्रिय आहे म्हणूनच हे फळ श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी गाईला खाऊ घालावे जो माणूस रोज गाईची सेवा करतो तिला केळीचे फळ खाऊ घालतो त्याला चांगली गती मिळते गाईचे शेण मूत्र दूध आणि तूप हे सहा अवयव मिळतात हे अत्यंत पवित्र आणि शुद्ध करण्याचे साधनही आहे गाईच्या शेणापासून बिल्ब वृक्षचा जन्म झाला ज्याच्यात माझे अस्तित्व आहे गाईच्या शेणापासून कमळाच्या बीजांचा जन्म झाला गोमूत्रापासून गुलगल तयार झाले जे दिसायला आनंददायी आणि सुगंधाने परिपूर्ण आहे जे सर्व देवांचे अन्न आहे जगातील मूळ तुपापासून अमृत तयार झाले जे देवतांच्या समाधानाचे साधक आहे गायीद्वारे यज्ञ केला जातो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती गाईच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे ती अत्यंत पवित्र निर्मळ शांत आणि निष्पाप जीव आहे वेदांमध्ये गाईला सर्वांचे पालन पोषण करणारी कामधेनू गाय म्हटले जाते फक्त तिला बघूनच माणसाची देखील नष्ट होतात म्हणूनच कधीच निष्पाप गायीचा छळ करू नये गाईला कधीच मारता कामा नये गाईला मारणे हे शास्त्रात सर्वात मोठे पाप मानले गेले आहे त्यांच्या घरी गाईपासून मिळणारे पंचगव्य जर तुम्ही घरात ठेवले तर त्यांच्या घरात कधीही दुःख किंवा गरिबी येणार नाही जो व्यक्ती दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारे गायीची सेवा करतो जी स्त्री पहिली पोळी भाकरी गाईसाठी करते तिला खायला दिल्याने ती सदैव सौभाग्यवती राहते तसेच शास्त्रात गाईला लक्ष्मीचे रूप मानले जाते अनेक कृषी आपल्या झोपडीत गाई दान करत असतात गाईचे दान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे गाईचे दान केल्याने तुमच्या अनेक जन्माची पापे देखील नष्ट होतात आणि या श्रावण महिन्यात गाई दान केल्याने मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो गायीचे दर्शन घेणे अत्यंत शुभ आहे असे शास्त्रात सांगितले आहे दररोज सकाळी गाईचे शेणाचे दर्शन केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते तुम्ही एखादे महत्त्वाचे कार्य करण्यासाठी बाहेर जात असताना अचानक गायमाता समोर आली तर तुमचे कार्य निश्चितच सफल होते तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ आणि ओम नम शिवाय लिहायला अजिबात विसरू नका धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ